सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 232. दिली हाक मने नव्हते जतन, वेगळाले गुण धाव घेती. दिली हाक मने नव्हते जतन, वेगळाले गुण धाव घेती. काम क्रोध मद मत्सर अहंकार, निंदा हिंसा फार माया तृष्णा. काम क्रोध मद मत्सर अहंकार, निंदा हिंसा फार माया तृष्णा. इंद्रियाचे भार फिरतील चोर, खाणे घेवया घर फाडू पाहे. इंद्रियाचे भार फिरतील चोर, खाणे घेवया घर फोडू पाहे. माझा येथे काही न चले पराक्रम, आहे त्याचे वर्म तुझे हाती. माझा येथे काही न चले पराक्रम, आहे त्याचे वर्म तुझे हाती. तुका म्हणे आता करीतो उपाय, जेणे तुझे पाय आतुडती. तुका म्हणे आता करीतो उपाय, जेणे तुझे पाय आतुडती. दिली हाक मने नव्हते जतन, वेगळाले गुण धाव घेती. अर्थ, स्वतःच्या संकटाबद्दल महाराज देवाजवळ निवेदन करत आहेत. हे देवा, मनाने परमार्थाचे जतन होत नाही, म्हणून तुला हाक मारीत आहे. मन ज्या गुणाने वाढले आहे त्याप्रमाणे त्याची वृत्ती धाव घेतात. इंद्रिये फारच उढाळ आहेत. काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, निद्रा, हिंसा, माया, तृष्णा, हव्यास हे विकार माझ्या मनामध्ये जोरकस झाले आहेत. इंद्रियरूपी चोराचे समुदाय देहरूपी घर सोडून परमार्थधन चोरून नेण्यासाठी सतत फिरत आहेत. इथे माझे काहीच बळ चालत नाही. यातून माझी सुटका करण्याचे सामर्थ्य तुझ्याजवळच आहे, हे माहीत असल्यामुळे हे देवा, ज्या उपायाने तुझ्या पायाचे दर्शन घडेल तोच उपाय मी आता करीत आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 233.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, उतरी पैल तिरू भवनदीचा. कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, उतरी पैल तिरू भवनदीचा. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा. तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. अर्थ. तुकाराम महाराज म्हणतात, कृष्णाबद्दल म्हणतात, कृष्ण माझी आई आहे, कृष्ण माझा बाप आहे, कृष्ण माझी बहीण आहे, कृष्णच माझा भाऊ आहे आणि माझा काका आहे. माझा गुरु कृष्ण, मला तारणारी नौका कृष्ण आणि भवनदीच्या पलीकडे नेणारा श्रीकृष्णच आहे. कृष्ण माझे मन आहे, कृष्ण माझे लोक आहेत, आप्त आहेत आणि श्रीकृष्णच माझा सोयरा आणि मित्र आहे. कृष्ण हेच माझे विश्रांतीचे ठिकाण आहे. याला जीवापासून वेगळा करू नये असे मला वाटते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 204. जातो वाराणशी निरवी गाई घोडे म्हशी, जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हशी, गेलो येतो नाही ऐसा सत्य मानी रे भरवसा. गेलो येतो नाही ऐसा सत्य माना रे भरवसा. नका कडू माझी पेवे, तुम्ही वरडा भूस खावे. नका काढू माझी पेवे, तुम्ही बरडा भूस खावे. भिकारियाचे पाठे तुम्ही घेऊन लागा काठी, भिकारियाचे पाठे तुम्ही घेऊन लागा काठी.
सांगाल जीवया ब्राह्मण तरी कापाल माझी मान. सांगाल जीवया ब्राह्मण तरी कापाल माझी मान. ओकलिया ओका म्या खचिला नाही रोका. ओकलिया ओका म्या खचिला नाही रोका. तुम्ही खावे ताक पाणी जतन करा माझे लोणी. तुम्ही खावे ताक पाणी जतन करा माझे लोणी. नाही माझे मनी पोरी रांडा नागवनी. नाही माझे मनी पोरी रांडा नागवनी. तुका म्हणे नष्ट होते तैसे बोले स्पष्ट. तुका म्हणे नष्ट होते तैसे बोले स्पष्ट. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हसी. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हसी. अर्थ, संसारात गुंतलेल्या माणसाची तो तीर्थयात्रेला निघाला तरी मनातील आसक्ती कशी दृढ असते ते तुकाराम महाराज एका गृहस्थाचे उदाहरण देऊन सांगत आहेत. कोणी एक गृहस्थ आपल्या कुटुंबातील माणसाला म्हणू लागला की मी काशीला जातो, माझी गाय, म्हैस, घोडे हे तुम्ही सांभाळा, तुम्ही काही काळजी करू नका, मी असा तडफडकीने जाऊन येतो की जसा गेलोच नाही. या माझ्या पेवातील धान्य तुम्ही खाण्याकरता काढू नका. तुम्ही भूसमिश्रित पोलकट दाणे खावेत. दाराशी भिकारी आला, हातात काठी घेऊन त्याच्या पाठीस लागा आणि त्याला हाकलून द्या. तुम्ही एखादा ब्राह्मण जर जेवायला बोलावला तर तुम्हाला माझी मान कापल्याचा दोष लागेल. आजपर्यंत मी धनधान्याचे रक्षण मोठ्या काळजीने केले आहे. ते इतके की मला कधी वाती झाली तरी दमडीची देखील सुंठ आणून मी खाल्ली नाही. तुम्ही पाण्यासारखे पातळ ताक प्या आणि माझे लोणी तूप सांभाळून ठेवा. माझ्या मनात बायको पोरांविषयी प्रेम नाही, कारण मी मला लुटणारी आहेत असेच मला वाटते. असे सांगून तुकाराम महाराज म्हणतात, हा संसारी माणूस जसे त्याच्या मनात असते तेच बोलतो. तीर्थयात्रेला गेला तरी त्याचे लक्ष देवाकडे काय लागणार? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 235. कास घालोनी बळकट झालो कडी काळावरी नीट. कास घालोनी बळकट झालो कडी काळावरी नीट. केली पायवाट भवसिंधुवरुनी. केली पायवाट भवसिंधुवरुनी. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. करावा विचार न लगे चिंता कोणाची. करावा विचार न लगे चिंता कोणाची. कामे गुंतले रिकामे, जपी तपी येथे जमे. कामे गुंतले रिकामे, जपी तपी येथे जमे. लाविले दमामे मुक्ता आणि मुमुक्षा. लाविले दमामे मुक्ता आणि मुमुक्षा. एकंदर शिक्का पाठवला येही लोका. एकंदर शिक्का पाठविला येही लोका. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. कास घालून बळकट, झालो कडिकाळावरी नीट. कास घालून बळकट, आलो कडिकाळावरी नीट. अर्थ तुकाराम महाराज स्वतःच्या अवतार कार्याबद्दल या अभंगात थोडेसे रहस्य व्यक्त करतात आणि लोकांना भक्तिमार्गास येण्यासाठी आवाहन करतात. ते म्हणतात, मी बळकट काचा मारून कडिकाळाशी लढण्याकरिता कसून उभा आहे आणि ही पहा, संसार समुद्र पार उतरून जाण्याकरता पायवाट केली आहे. अहो लहान मोठे भलत्या जातीचे पुरुष स्त्रिया याहो या. येथे कोणासही विचार करण्यास नको. विकल्प आणू नका. कोणाची कसलीही फिकीर करू नका. येथे सगळे चालतात. कामात गुंतलेले असोत, रिकामे असोत, जपतप करणारे, मोक्षाची इच्छा करणारे असोत किंवा मुक्त झालेले असोत, सर्वांना कळण्याकरिता नौबती वाजविल्या जात आहेत. या लोकांना सरकसट हरीच्या नामाचा शिक्का पाठवला आहे. मी नामाचा धारक हे सांगण्यासाठी आलो आहो. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.